वर्षापूर्वी अंधकार साचला होता. अंधकार होता विषमतेचा, अंधकार होता अज्ञानाचा, अंधकार होता असमानतेचा. आणि तो अंधकार घालवण्यासाठी हवे असलेले नेतृत्व, तो अंधकार मिटवण्यासाठी हवे असलेले कर्तृत्व, ते पहिले नेतृत्व, पहिलं कर्तृत्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि ज्यांचं नाव घेतलं तर अंगावरती काटा उभा राहतो, अंगावरती रोमांच फुलून येतो. काय अशी ती शक्ती होती, काय अशी ती ताकद होती. वयाच्या 14व्या वर्षी एक पोरगं कामाला आलं. ते पोरगं होतं मदारी नेस्तराचं. त्याला महाराजांनी विचारलं, बोल तुला काय पाहिजे? तेव्हा तो म्हणाला, मला फक्त सिंहासनावर फडका मारायची संधी दे. आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. असं म्हणत स्वतःच्या मुलाचा लग्नाचा मांडव दारी ठेवून शत्रूवर तुटून पडणारे तानाजी मालुसरे असतील, शेवटच्या क्षणापर्यंत बाजीप्रभू खिंड लढवत असतील, असे अनेक योद्धा शूरवीर या स्वराज्यासाठी वाहून गेले. त्यामध्ये एक होते हिरोजी इंदुलकर. हिरोजी इंदुलकरांना बांधकाम प्रमुख म्हणून त्यावेळेला स्वराज्यात जागा होती. हिरोजी इंदुलकरांना बोलावणं झालं छत्रपती शिवाजी महाराजांनी. त्यावेळेला म्हणाले की हिरोजी, आम्ही स्वारीवर नेण्यापूर्वी आमची या रायगडाची राजधानी उभी झालेली पाहिजे. आणि त्यावेळेला हिरोजी इंदुलकरांनी त्यांचा शब्द आपका हुकूम सर आंखों पे मानत त्यांनी हा शब्द संपन्न केला. छत्रपती शिवाजी महाराज स्वारीवरती गेले आणि हिरोजी इंदुलकरांना त्यावेळेला सुचत नव्हतं की एवढ्या मोठ्या राजाने ही लाख मोलाची जबाबदारी आपल्यावरती पाडली, पण आपण ती पूर्ण करू शकत नाही, कारण त्यावेळेला ऐन दुष्काळाचा परिणाम होता. हिरोजी इंदुलकरांना काही सुचलं नाही. ते सतत आपल्या घरी असलेल्या राजवाड्यात आले आणि आपल्याकडे असलेली जमीन जुमला, गाडी, बंगला, शेतवाडी, जे काही सारा सारा असेल, दागिने सारं विकून मिळालेला पैसा रायगडच्या राजधानीत ओतला. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना कळलं की आपल्या लाख मोल्या मावळ्याने ही जबाबदारी पूर्ण केली आणि स्वराज्याची राजधानी केली. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले की आज स्वराज्याभिषेकाचा दिवस आहे, बोल हिरोजी तुला काय पाहिजे? तेव्हा हिरोजी म्हणाला की महाराज, मला दुसरं तिसरं काही नको, मला फक्त तुमच्याकडे राहून द्यात. तुम्ही एवढ्या मोठ्या लाख मोलाचं स्वराज्य तुम्ही आमच्या पामराच्या पदरात टाकलं, अजून आम्हाला काय पाहिजे? लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा हा जीवित राहायला पाहिजे. हिरोजी इंदुलकरांना पुन्हा शिवाजी महाराजांनी विचारलं, असं कसं? आज स्वराज्याभिषेकाचा दिवस आहे, आज तुला काहीतरी मागावंच लागेल. तेव्हा हिरोजी म्हणाला, द्यायचं असेल तर एक काम करा, रायगडाचं काम पूर्ण झालेलं आहे, जगदीश्वर मंदिराचंही काम पूर्णत्वास गेलेलं आहे, तर त्यातल्या एका पायरीच्या दगडावरती माझं नाव कोरायची अनुमती द्या. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले, अरे मागून तर मागून काय मागितलंस, फक्त नाव कोरायची अनुमती? अरे पण का, कशासाठी? तेव्हा मराठी मनाचा मावळा कडकडला. महाराज, ज्या ज्या वेळी तुम्ही रायगडावरती याल, त्या त्यावेळी तुम्ही जगदीश्वर मंदिराचं दर्शन घ्यायला जाल, त्यावेळी तुमचं प्रत्येक पाऊल त्या मंदिराच्या पायरीवरती पडेल आणि त्यातल्या एका पायरीवरती माझं नाव असेल आणि ज्यावेळेला तुमची पायधूळ माझ्या नावावरती पडेल तेव्हा ती मस्तकी अधिष्ठासारखी वाटेल. एवढंच पुण्य आमच्या पदरात घाला, एवढंच पुण्य आमच्या पदरात घाला. आणि त्यावेळेला काय होती ती निष्ठा, काय होती ती राष्ट्रभक्ती. आणि असंच हे शिवाजी महाराजांचं हे शेवटचं गाणं आम्ही तुमच्या समोर सादर करतोय. बोला शिवाजी महाराज की.